विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी nagesh shinde Sarvodaya अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभाग भरती ही जी आलेली आहे तर त्या अनुषंगानं गणित आणि बुद्धिमत्ता यांचं प्रिपरेशन कसं असलं पाहिजे, प्रिपरेशन स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, आपल्याला इम्पॉर्टंट टॉपिक त्यामध्ये कोणते आहेत हे आपण आज डिस्कस करूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यांच्या ह्या ज्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत तर त्या जागांच्या अनुषंगानं आपण पाहूयात. इथे आपल्याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, कोणत्याही एनी ग्रॅज्युएट एनी ग्रॅज्युएट हा याचा जो क्रायटेरिया आहे तर तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या पोस्टच्या अनुषंगानं आपण बघूयात. आता या पोस्टच्या अनुषंगानं जर आपण यांचं analysis पाहिलं थोडंसं दिलेलं गिवन, तर आपल्याला असं दिसतं की लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यामध्ये मराठी मराठी विषयाला पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी विषयालाही पंचवीस पन्नास, सामान्य ज्ञान पंचवीस पन्नास आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित पंचवीस प्रश्न आणि हे पन्नास गुण हे असे आहेत. आता मग याच्यामध्ये थोडंसं वैशिष्ट्य काय आहे की नेमका फरक काय आहे मराठी इंग्रजी याच्यातील प्रश्नाचा काठिण्य पातळीचा स्तर आणि सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता यांच्यातील काठिण्य पातळीचा स्तर हा कसा असणार आहे, तर तोही पाहूयात. पहा, आपल्याला सिंपल दिले की आपली परीक्षा ही सी बी टी असणार आहे, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे आणि ही एक्झाम ही आपली T C S T C S ही त्याची कंडक्टिंग ऑथॉरिटी आहे. आता ह्या एम सी क्यूज असणार आहेत, एकाला दोन गुण आहे. आता महत्त्वाचं इथं पाहायचं आहे पहा की लिपिक आणि वरिष्ठ लिपिक पदासाठी पदवी ही कमीत कमी शैक्षणिक अर्हता असल्यानं सदर पदासाठी परीक्षेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या समान राहील. परंतु पण अजून काय आहे, परंतु मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा इयत्ता बारावीच्या दर्जाच्या समान राहील. म्हणजे इथं क्लिअरली आहे की मराठी आणि इंग्रजी यांचा जो काठिण्य पातळीचा दर्जा आहे तर तो थोडासा तुलनेनं कमी असणार आहे, त्याचा दर्जा हा आपल्याला इयत्ता बारावीचा असणार आहे.
म्हणजे मराठी आणि इंग्रजी हे आपल्याला याची काठिण्य पातळी ही बारावीच्या लेवलची असणार आहे. आणि पुन्हा अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि जी के जी एस यांचा दर्जा हा आपला पदवीचा असणार आहे. म्हणजे ही गोष्ट आपल्याला अभ्यास करताना, प्रिपरेशन करताना ही गोष्ट आपल्याला नजरेसमोर ठेवणं फार गरजेचं आहे, कारण ते स्पष्टपणे येथे नमूद केलेलं आहे की बौद्धिक चाचणी, अंकगणित आणि सामान्य ज्ञान हे पदवीच्या दर्जाचे असणार आहेत. म्हणजे याची काठिण्य पातळी ही तुलनेनं कशी असणार आहे, जास्त असणार आहे, हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. मग आता आपल्याला काय कुठले टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, काय काय घटक इम्पॉर्टंट आहेत, तर त्या घटकाच्या अनुषंगाने आपण चर्चा करूयात. विद्यार्थी मित्रांनो, बौद्धिक बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता या घटकामध्ये जर आपण T C S T C एसचं जर आपण PYQ थोडंसं analysis केलं की ज्या ज्या एक्झाम ह्या टी सी एसनं कंडक्ट केलेल्या आहेत तर त्यांना जर पाहिलं तर आणि I B P S ह्या दोघांच्या पॅटर्नमध्ये थोडासा फरक आपल्याला आढळतो आणि तो पाहून आपल्याला PYQ पाहूनच आपलं प्रिपरेशन करणं हे आपलं मस्त आहे. आता ह्या रिझनिंगच्या याच्यामध्ये आपल्याला कोडिंग डिकोडिंग, अक्षरमाला हा घटक आहे, याच्यामध्ये न्यूमरिकल प्लस अल्फाबेटिकल म्हणजे अल्फा न्यूमरिक सिरीज, अक्षरमाला या घटकामध्ये आपल्याला अल्फा न्यूमरिक सिरीज या घटकावर हा हमखासपणे टी सी एसनं एक तरी प्रश्न हा एक ते दोन प्रश्न अल्फा न्यूमरिक सिरीजवरती एक क्वेश्चन विचारलेला असतो आणि कोडिंग सांकेतिक भाषा याच्यावरती एक क्वेश्चन म्हणजे साधारणतः दोन ते तीन प्रश्न हे आपल्याला कोडिंग डिकोडिंग याच्यामध्ये अल्फा न्यूमरिक आणि कोडेड लँग्वेज याच्यावरती विचारलेले हे आढळून येतात. मग याच्यासाठी आपल्याला नंबर्स आणि अल्फाबेट हे तोंडपाठ असणं आवश्यक आहे. त्यासोबतच रिव्हर्स ऑर्डरनं देखील हे नंबर्स आणि त्यांचे अल्फाबेट्स हे तोंडपाठ असणं आवश्यक आहे. त्यासोबतच अपोजिट पेअरच्या अक्षरांच्या जोड्या ह्या देखील आपल्याला पाठ करणं आवश्यक आहे. पाठांतर इथं काही ठिकाणी हे आपल्याला मस्त आहे, ते केलंच पाहिजे. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट सर्क्युलर आणि लिनियर, वर्तुळाकार बैठक व्यवस्था आणि एका रेषेतील बैठक व्यवस्था याच्यावरती आपल्याला हमखासपणे प्रश्न हा विचारलेला जातोय. आता जी लिनियर आहे, एका रेषेमध्ये बसलेली व्यक्ती असतात, ह्या लिनियरसाठी आपल्याला कीवर्डचा वापर करायचा आहे. ह्या लिनियरसाठी आपल्याला कीवर्ड असतात, म्हणजे हे कीवर्ड हे अत्यंत महत्त्वाचे असतात. ह्या कीवर्डचा वापर करूनच आपल्याला ठरवता येतं की आधी आपण कोणत्या पर्सनला प्लेस करायचं ते.
आणि सर्क्युलरला मात्र आपल्याला कीवर्ड नसतात. इथं आपल्याला step by step, one by one एक एक सेंटेन्स वाचत जाऊन दिलेल्या व्यक्तीच्या ऑल पॉसिबल कंडिशन्स आहेत त्या वाचून त्यांचे ऑल पॉसिबल स्थानांचा विचार करून कधी कधी दोन अल्टरनेट डायग्राम काढून आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट. पण लिनियर सिटिंग अरेंजमेंटचं कीवर्ड हे व्हेरी इम्पॉर्टंट आहेत. इथे कीवर्ड झालं की इथं आपलं साधारणतः ऐंशी टक्के काम हे कीवर्ड करतात. त्यामुळे इथं कीवर्डचा वापर हा नेहमी हमखासपणे जरूरपणे करून सॉल्व्ह करायचा आहे. ब्लड रिलेशन टेस्ट, नातेसंबंध. आता या नातेसंबंध घटकामध्ये जर पाहिलं तर टी सी एस आपल्याला जो पॅटर्न विचारते तर हा टी सी एसचा पॅटर्न आपल्याला साधारणतः दोन प्रकारे जास्त आढळतो. तो एक म्हणजे कुठला, तर तो direct blood relation, direct blood relation हा टी सी एसला हमखासपणे विचारणारा आहे. आणि दुसरं coded blood relation, coded blood relation. आता हा कोडेड ब्लड रिलेशन हा पॅटर्न म्हणजे काय असतं, आपण क्वेश्चन पाहिला असेल पहा, ए प्लस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, ठीक आहे ना. ए प्लस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, ए गुणिले बी, ए हे बीचे वडील आहेत, ए भागिले बी, ए ही बीची आई आहे, तर पी गुणिले क्यू भागिले R plus T minus W यानुसार पीचा डब्ल्यूशी काय संबंध आहे, यासारखे जे क्वेश्चन असतात तर हे असतात कोडेड ब्लड रिलेशन. म्हणजे इथं आपल्याला डायरेक्ट ब्लड रिलेशन आणि कोडेड ब्लड रिलेशन ह्या दोन टाईपवरती आपल्याला जास्त क्वेश्चन्स हे टी सी एसने विचारलेले आतापर्यंत दिसून येतात. त्यानंतर रँकिंग टेस्ट, रांगेतील स्थान. रांगेतील स्थानावरती आपल्याला कन्फर्मपणे एक तरी क्वेश्चन हा असतोच. जसं ब्लड रिलेशनवर एक ते दोन क्वेश्चन कन्फर्म राहतात कधी कधी, तसंच रांगेतील स्थानावर एक क्वेश्चन हा शंभर टक्के येतो. म्हणजे रांगेतील स्थान, रँकिंग टेस्ट, मग याच्यामध्ये उत्तरेकडे तोंड करून बसले असतील तर तेव्हा राईट लेफ्ट कसं असणार आहे, दक्षिणेकडे तोंड करून बसले असतील तेव्हा राईट लेफ्ट कसं असेल, जर त्या व्यक्ती रांगेतच बसलेत पूर्वेकडे तोंड करून बसलेत तेव्हा राईट लेफ्ट कसं असेल, आणि पश्चिमेकडे जर तोंड करून बसल्या तर तेव्हा राईट आणि लेफ्ट कसं असेल, याचा विचार करून हे आपल्याला सॉल्व्ह करायचं असतं. जसं याच्यामध्ये उजवीकडून डावीकडून असेल किंवा रांगेतील कमीत कमी व्यक्तीची संख्या किती शोधायची असेल किंवा रांगेमध्ये बसलेल्या व्यक्तीने त्यांचं स्थान काय केलं, इंटरचेंज केलं, नंतर पुन्हा त्यांची उजवीकडून किंवा डावीकडून कितवी रँक येईल, यासारखे प्रश्न हे आपल्याला रँकिंग टेस्ट या घटकावर विद्यार्थी मित्रांनो विचारले जातात.
त्यानंतर सिलॉजिझम, विधान व निष्कर्ष. हमखासपणे हमखासपणे किमान एक ते दोन प्रश्न हे सिलॉजिझम, विधान व निष्कर्ष याच्यावर विचारले जातात. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा रिझनिंग मधला रिझनिंग मधला one of the most confusing असलेला टॉपिक आहे सिलॉजिझम. म्हणजे कुठला आहे की सर्व सर्व पेन वही आहेत, काही वह्या पुस्तकं आहेत, एकही पुस्तक शाळा नाही, काही शाळा खोडरबर नाहीत, यासारखी जी वाक्य आहेत आणि याच्यावर पुन्हा निष्कर्ष दिलेले असतात. म्हणजे वर तीन ते चार विधानं, कधी दोन विधानं, नंतर दोन निष्कर्ष, आणि कोणते निष्कर्ष हे आपण त्यापासून काढू शकतो, दिलेल्या विधानापासून कोणते निष्कर्ष काढू शकतो, यासाठी आपल्याला वेन आकृतीचा वापर करून आणि याची जी कन्सेप्ट आहे, याची जी महत्त्वाची कन्सेप्ट आहे, जेव्हा निगेटिव्ह असेल निगेटिव्ह असेल तर ह्या वेन आकृतीमध्ये क्रॉस मेथडचा वापर, वेन आकृतीमध्ये क्रॉस मेथडचा वापर करून आपल्याला हे सॉल्व्ह करायचे असतात, हे तर लक्षात घेणं गरजेचं आहे. नंतर कंपॅरिझन, तुलना. आता ह्या तुलना घटकावर आपण पाहिलं तर टी सी एस हमखासपणे क्वेश्चन विचारत चाललाय. म्हणजे जेव्हा आपण डीपली analysis करतो, आपल्याला जी पोस्ट पाहिजे, आता कोण कंडक्टिंग करणार आहे, तर त्याचे PYQs कसे आहेत, हे थोडंसं डिटेल थोडंसं बसून जर analysis केलं तर हमखासपणे आपल्याला कळतं की यस, हा हाच माझा एक मार्ग आहे की याच्याकडून मला यश मिळणार आहे, मी ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. यासाठी analysis महत्वाचं आहे. मग आता हे कंपॅरिझनमध्ये काय, आपल्याला पाचच सिम्बॉलवरतीचे क्वेश्चन असतात. हे कंपॅरिझनचे सिम्बॉल म्हणजे कुठले? ग्रेटर दॅन, पुन्हा equal to, less than, greater than or equal to, less than or equal to. मग आता ह्या कंपॅरिझनचे क्वेश्चन करण्यासाठी काय होतं की खूपदा विद्यार्थी हे व्हॅल्यू ॲज्युम करून सॉल्व्ह करतात, पण त्यानुसार काही ठिकाणी आपलं उत्तर चुकू शकतं. म्हणजे खूप विद्यार्थी काय करतात, असं करतात, ए ग्रेटर दॅन बी असं असेल तर बीला एक घेतलं तर एला एक घेऊ किंवा दोन घेऊ. ही मेथड शंभर टक्के युजफुल नाही आहे. This is not the hundred percent correct. याला काही लूपहोल्स आहेत आणि पेपर सेटरला माहीत असतं की स्टुडंट ह्या पद्धतीने सोडवतात, त्यामुळं ही पद्धत जिथं फेल होते त्या प्रकारचे क्वेश्चन्स हे आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातात. त्यामुळं याचाही चांगल्या थरोली थेरॉटिकली हा टॉपिक आहे, त्यामुळे याचा थेरोली अभ्यास करणं हे विद्यार्थी मित्रांनो गरजेचं आहे. याच्यावर आपल्याला हमखासपणे प्रश्न विचारला जाणार आहे.
नंतर पुन्हा फिक्स असलेला fix fix very very I M P fix आहे, याच्यावर आपल्याला एक दोन तरी प्रश्न, दोन तरी किमान दोन प्रश्न हे निश्चितच आहेत नंबर सिरीजवरती. आता ह्या नंबर सिरीजमध्ये टी सी एसचा जर नंबर सिरीजचा जर आपण अभ्यास केला तर साधारणतः इथं आपल्याला आठ टाईपचे क्वेश्चन्स, आठ वेगवेगळ्या डिफरंट मेथडचे क्वेश्चन्स इथं आपल्याला दिसून येतात आणि ह्या आठ टाईपचेच प्रश्न हे वारंवार विचारलेले आहेत. मग यासाठी आपल्याला संख्यामालिकेसाठी आपल्याला वर्ग आणि घन, एक ते तीस पर्यंतचे वर्ग आणि एक ते पंधरा पर्यंतचे घन हे पाठ असणं आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे, कारण काही क्वेश्चन्स हे स्क्वेअर आणि क्यूबवरती असतात. हे जे आठ टाईपचे क्वेश्चन्स आहेत याच्यामधूनच हमखासपणे आपल्याला दोन टाईपवरती प्रश्न विचारले जात आहेत. आता हा सरावाचा भाग आहे, म्हणजे इथं जास्तीत जास्त मॅक्झिमम आपल्याला प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस सराव करावा लागेल. जेवढा आपण जास्त सराव करू तेवढं आपल्याला नंबर सिरीजचे क्वेश्चन्स हे कमी वेळात सॉल्व्ह व्हायला मदत होईल, कारण हे नंबर्स असल्यामुळं इथं आपल्याला कॅल्क्युलेशन, ज्या कॅल्क्युलेशन टेक्निक आहेत ॲडिशन, मल्टिप्लिकेशन, सबस्ट्रॅक्शन, तर त्या कॅल्क्युलेशन टेक्निक देखील इथं शिकावे लागणार आहेत, कारण वेळ वाचवण्यासाठी त्या कॅल्क्युलेशन टेक्निक इथं आपल्याला महत्त्वाच्या ठरतात, कारण आपल्याला एक्झाममध्ये कुठल्याही प्रकारचं कॅल्क्युलेटर वापरायला परवानगी नसते. आता पहा, त्यानंतर डायरेक्शन सेन्स टेस्ट, दिशाज्ञान चाचणी. आता ह्या दिशाज्ञान चाचणी घटकामध्ये आपल्याला कुठल्या घटकावर प्रश्न असतात की व्यक्तीची मुवमेंट आहे. मग ती मुवमेंट कशी असेल, एका लिनियर असेल, दिशेत असेल किंवा कोनात वळलेली असेल, अँग्युलर मुवमेंट असेल, किंवा सु सूर्यास्ताची वेळ, सूर्योदयाची वेळ, त्याच्यावर एखादा क्वेश्चन विचारला असेल, किंवा एखादा व्यक्ती शीर्षासन अवस्था आहे त्याच्यावर क्वेश्चन असेल, किंवा एखादा मिससेलनियस घटक असेल त्याच्यावरती क्वेश्चन असेल. म्हणजे हे जे ठरलेले पॅटर्न आहेत हे एकदा कळलं की एक्झाममध्ये आपल्याला हेच कळणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण क्वेश्चन वाचत जातो तेव्हाच त्याला त्याचा टाईप कळला पाहिजे. म्हणजे पहिलं सेंटेन्स, एक सेंटेन्स वाचलं रे वाचलं की आयडेंटिफाय झालं पाहिजे, अरे हा हा या टाईपचा क्वेश्चन आहे आणि याला आपल्याला या पद्धतीनं डील करावं लागणार आहे. त्यानंतर कॅलेंडर, कालमापन. कालमापन ह्या घटकामध्येही आपल्याला दिनविशेष दिनविशेष हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि यामध्येही लीप इयर काय आहे, लीप इयर कसं क्रायटेरिया कुठले त्याचे, चारनं भाग जात असेल तर, चारशेनं भाग जात असेल तर, हे लीप इयर पाहणं, याचे क्रायटेरिया पाहणं हे देखील गरजेचं आहे. पुन्हा क्वेश्चन क्लॉक, घड्याळ या घटकावर देखील विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. ह्या क्लॉकवर काय आपल्याला की तास काटा किती अंशातून फिरेल, मिनिट काटा किती अंशातून फिरेल किंवा अँगल कितीचा होईल, कोन, तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होणार आहे, किंवा याचं मिरर इमेज टायमिंग घड्याळातून एवढे पाहिले असताना किती वाजलेले दिसतील आरशात बघितल्यास, वॉटर इमेज टायमिंग, जलप्रतिमा किती कोणती वेळ दाखवेल. ओके, हां, तसंच पुन्हा एखादं घड्याळ पुढं जातं, एखादं घड्याळ मागं पडतं, किंवा दोन घड्याळातील वेळामध्ये कितीचा फरक पडेल, किंवा टोलची संख्या इतके वाजता इतके टोल पडायला इतका वेळ लागतो तर किती वेळ लागेल टोल, याचे क्वेश्चन्स हे आपल्याला PYQ मध्ये आपल्याला टी सी एसनं विचारलेले आहेत. टी सी एसनं ज्या ज्या एक्झाम कंडक्ट केलेल्या आहेत, इवन इन्क्लुडिंग ऑल, तलाठी भरती असेल, म्हाडाच्या असतील किंवा ऑल गेल्या वर्षी त्या त्या सर्व एक्झाममधले PYQs हे पाहत जायचे, मग आपल्याला आयडिया येऊन जाते. महत्वाचा नंतर कूट प्रश्न, पझल्स. कूट प्रश्न, पझल्स हा एक आवडीचा विषय असतो T C S I B P S पॅटर्नमध्ये. ह्या कूट प्रश्न आणि पझल्स याच्यामध्ये जे असतं तर इथं विद्यार्थ्यांची काय तपासली जाते, अनालिटिकल, त्याची reasoning ability, analytical reasoning ability क्षमता तपासणं, हे यामागचं खरं उद्देश असतं की त्याची अनालिटिकल थिंकिंग कशी आहे उमेदवाराची, हे आपल्याला पझल्स ह्या घटकातून आपल्याला हे तपासलं जातं. म्हणजे ह्या पझल्ससाठी पण आपल्याला काय लागणार आहे, सराव. म्हणजे इथं इथंही आपल्याला खूप सराव लागणार आहे, याची खूप प्रॅक्टिस करावी लागणार आहे, तेव्हा आपल्याला हे पझल्स हे आपल्याला कमी वेळेत हे पझल्स सुटणार आहेत. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपल्याला रिझनिंगमध्ये रिझनिंगमध्ये हे जे टॉपिक आहेत, इम्पॉर्टंट टॉपिक हे आपल्याला दिसून येतात. यामध्ये कोडिंग डिकोडिंग असेल, कोडेड लँग्वेजवाला, sitting arrangement, blood relation test, ranking test, syllogism, comparison, comparison ह्याला कोडेड इनइक्वॅलिटी असेही म्हटलं जातं, कोडेड इनइक्वॅलिटी. त्यानंतर नंबर सिस्टीम, नंबर सिरीज आहे, डायरेक्शन सेन्स टेस्ट असेल, कॅलेंडर, क्लॉक आणि पझल्स हे प्रामुख्याने घटक अभ्यासायचे आहेत. आता क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, अंकगणित, ह्या अंकगणित याच्यामध्ये पहा, अंकगणिताच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे टॉपिक कुठले की ज्याच्यावर हमखासपणे प्रश्न आलेले आहेत, हे सगळे टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत.
त्यातला म्हणजे time speed distance. Time speed distance याला आपण हा मोस्ट कन्सेप्च्युअल आहे, हा फार कन्सेप्च्युअल आहे. कन्सेप्च्युअल लेवलला आपल्याला ह्याची गणितं सॉल्व्ह करायची आहेत. त्यानंतर याच्यावर डिपेंड असलेला प्रॉब्लेम ऑन ट्रेन, रेल्वेवरील उदाहरणं, रेशो ऑन प्रपोर्शन, गुणोत्तर व प्रमाण. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, रेशो गुणोत्तर व प्रमाण हा काय आहे, अंकगणिताचा कणा आहे. जसा पाठीचा कणा ताठ असल्याशिवाय माणूस चालू शकत नाही, उभा राहू शकत नाही, तसं गुणोत्तर व प्रमाण हा स्ट्रॉंग असल्याशिवाय मॅथ्समध्ये तुम्ही मार्क घेऊ शकत नाही. म्हणजे ratio and proportion is the backbone, this is the backbone of arithmetic. एवढा हा महत्वाचा आहे. प्रॉब्लेम ऑन एजेस, वयवारी, time and work, pipe and cistern, पाणी टाकी नळ, त्यानंतर क्षेत्रफळ घनफळ, बोडमास बेसिक, लसावी मसावी, नफा तोटा, शेकडेवारी, सरासरी, परम्युटेशन कॉम्बिनेशन आणि प्रोबॅबिलिटी ह्या घटकावर आपल्याला आयोगानं क्वेश्चन विचारले जातात. आता याच्यातील मॅथ्सचा जो प्रिपरेशन आहे, तर मॅथ्सचं प्रिपरेशन कशा प्रकारचं आहे की मॅथ्स आणि रिझनिंगच्या प्रिपरेशनमध्ये काय बदल आहे, तर तोही आपण समजून घेऊयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता दोघांच्या प्रिपरेशनमध्ये नेमका बदल काय, तो कसा आहे. आता पहा, माझा कोडिंग डिकोडिंग आणि बैठक व्यवस्था ह्या दोघाचा कसलाच संबंध येत नाही, म्हणजे इंडिपेंडंट आहेत. म्हणजे बैठक व्यवस्था नातेसंबंध काही संबंध नाही, नातेसंबंध रांगेतील स्थान, रांगेतील स्थान सिलॉलिझम. म्हणजे माझ्या एखाद्या टॉपिकच्या स्ट्रॉंग कन्सेप्ट किंवा वीक कन्सेप्ट ह्या माझ्या त्याच टॉपिक पुरत्या मर्यादित राहतात. म्हणजे माझा फायदा किंवा नुकसान हे फक्त त्या टॉपिक पुरतंच मर्यादित राहतं. मॅथ्समध्ये तसं नसतं. मॅथ्समध्ये हे टॉपिक हे एकावर एक डिपेंड असतात, म्हणजे एका टॉपिकवर भरपूर टॉपिक डिपेंड असतात. म्हणजे जो मेन इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्याची जर आपली कन्सेप्ट वीक राहिली तर त्यावर डिपेंड असलेले सगळेच्या सगळे टॉपिक आपले वीक राहतात. हे महत्वाचं आहे बाब लक्षात घेणं. आता मग मॅथ्समध्ये आपले महत्वाचे टॉपिक कुठले आहेत की जे आपल्याला करणं हे मस्टच आहे, की जे महत्वाचे की की टॉपिक कुठले आहेत तर ते आपण बघूयात. पहिला की टॉपिक आहे आपला रेशो, गुणोत्तर. गुणोत्तर हा अत्यंत महत्वाचा आहे. का गुणोत्तरवर डिपेंड कोण कोण आहे? गुणोत्तरवर डिपेंड आहे वयवारी. वयवारी हा गुणोत्तरवर डिपेंड आहे. खूप विद्यार्थ्यांची अडचण असते की सर मला वयवारी येत नाही, सर माझे वयवारीचे गणित मला येत जमत नाहीये. मग तो काय करतो, वयवारीची गणित प्रॅक्टिस करतो, पन्नास साठ शंभर गणित सोडवतो वयवारीची, काहीच उपयोग होणार नाही जोपर्यंत गुणोत्तर रेशो अँड प्रपोर्शन हा टॉपिक स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत वयवारी फक्त वयवारी अभ्यास करून काही उपयोग नाही. म्हणजे वयवारीचा बेस आहे हा. वयवारी असेल, भागीदारी असेल, ठीक आहे ना. याच्यावर विचारलेले सगळ्या टॉपिकचा बेस हा कोण आहे? रेशो आहे. मिश्रणावरची गणितं असतील, काही गणितं, सगळ्यासाठी महत्वाचा रेशो. म्हणजे आपला जर रेशो रेशो जर आपला स्ट्रॉंग असेल तर हे सगळे टॉपिक स्ट्रॉंग असणार आहेत आपल्याला. ओके, आता पहा, त्यानंतर दुसरा टॉपिक म्हणजे आपला पर्सेंटेज, शेकडेवारी, अत्यंत महत्वाचा आहे. का हा शेकडेवारी म्हणजे याचा स्ट्रॉंग, शेकडेवारी स्ट्रॉंग असेल तर हा आपल्याला शेकडेवारी फक्त शेकडेवारीतच नाही, खूप ह्याच्यात मदत करतो. हा वीक राहिला तर सगळे याच्यावर डिपेंड असलेले सगळे टॉपिक वीक होतात. म्हणजे इथं आपल्याला नफा तोटा महत्वाचाच आहे. हा नफा तोटा आपल्याला काय करतो, इथं मदत करतो. हा सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट याच्यावरच डिपेंड आहे, शेकडेवारीच डिपेंड आहे. काही जे क्वेश्चन्स असतात तुम्ही इतर एक्झाममध्ये पण तयार करता, डेटा इंटरप्रिटेशनचे असतील ते याच्यावर डिपेंड आहेत, शेकडेवारीवर. म्हणजे पर्सेंटेज स्ट्रॉंग असेल तर हे चारही टॉपिक स्ट्रॉंग आहे. पर्सेंटेज वीक, चारही टॉपिक वीक. रेशो स्ट्रॉंग, चारही concept top topic strong. Ratio weak, सगळं वीक. इव्हन रेशोचा वापर आपल्याला नफ्या तोट्यामध्ये पण होतोय. नंतर महत्वाचा time speed distance. हा टाइम स्पीड डिस्टन्स हा आपल्यासाठी खूप महत्वाचा का? टाइम स्पीड डिस्टन्सवरच आपल्याला कोण आहे? रेल्वे. टाइम स्पीड डिस्टन्स असेल, चांगला असेल तर रेल्वे होईल. टाइम स्पीड डिस्टन्स चांगला असेल तर आपल्याला क्लॉक, घड्याळ, घड्याळचा बेस देखील टाइम स्पीड डिस्टन्स आहे, कारण क्लॉक पण काटे फिरतात, काटे फिरतात म्हणजे तिथे स्पीड आहे, त्यांना टाइम आहेच. ओके, हां. आणि नंतर लसावी मसावी, H C F L C M. लसावी मसावी हा एक अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे, कारण ह्या लसावी मसावीवर डिपेंड असलेले टॉपिक कुठले आहेत आपले? टाइम अँड वर्क, काळकाम, time and work, time and work लसावी आला की टाइम अँड वर्क येणार आहे आपल्याला. नंतर पाणी टाकी नळ, ज्याच्यावर T C S I B P S सारखं क्वेश्चन विचारते, चेन रूल असेल. आणि नंतर पुन्हा परम्युटेशन कॉम्बिनेशन, संयोजन, परम्युटेशन कॉम्बिनेशन. का परम्युटेशन कॉम्बिनेशन याच्यावर डिपेंड कोण आहे? प्रोबॅबिलिटी आहे, संभाव्यता. हा संभाव्यता, संभाव्यतावर हमखासपणे आपल्याला प्रश्न आहे. परम्युटेशन कॉम्बिनेशनवरती हमखासपणे प्रश्न आहे.
हा म्हणजे हे मॅथ्सचे पाच टॉपिक आहेत. हे पाच टॉपिक हे these are the pillar, हे मॅथमॅटिक्सचे पाच स्तंभ आहेत, प्रमुख पाच स्तंभ आहेत. म्हणजे हे जर पाच टॉपिक आपण चांगल्या पद्धतीने केले तर मॅथ्समध्ये आपल्याला मार्क हे जवळपास आउट ऑफ मार्क मिळू शकतात. हा रिमेनिंग राहिलेले टॉपिक आहेत की जे डिपेंडेंट नसलेले आहे की नाही, सरासरी असेल, हे काही इतर टॉपिक हे वेगळे राहिलेत की जे यांच्यासोबत नाही आहेत पण इम्पॉर्टंट आहेत, नो डाऊट. पण ह्या पाच टॉपिक काय करतात आपल्याला, हे पाच टॉपिक, एक टॉपिक ऑन अन ॲव्हरेज चार टॉपिकला म्हणजे चार चौक सोळा, सतरा, अठरा ते वीस टॉपिक म्हणजे बल्क ऑफ the major मॅथ्सचा portion हे पाच टॉपिकच्या कन्सेप्ट क्लिअर करतात. म्हणजे हा मूलभूत फरक आहे. म्हणजे स्टडी करत असतानाही तो आपण ह्या कॉम्बिनेशनमध्ये स्टडी करणं मॅथमॅटिक्सचा गरजेचं आहे. म्हणजे एक टॉपिक हा मेजर टॉपिक केल्यानंतर त्याच्यावर डिपेंडंट असलेले टॉपिक ते सोडवत जाणं हे फार करणं गरजेचं आहे. जर तसं केलं तर काय होतं की ह्या कन्सेप्टचा वापर आपल्याला करता येतो. म्हणजे लसावी मसावी शिकलो तर त्याचा उपयोग मला टाइम अँड वर्कमध्ये होतोय, तोच लसावी मसावी लसावीचा वापर मला पाणी टाकी नळमध्ये करता येतोय. हे एकदा का मला ह्याचा यूज कसा आहे हे कळणं फार महत्त्वाचं आहे. हे जर कळलं तर मी कमी वेळात मला सॉल्व्ह करता येईल. तसंच वेळ जरी असेल तर इथं हमखासपणे इथं आउट ऑफ मार्क पंचवीस पन्नास पैकी पन्नास गुण इथं आपण याला घेऊ शकतो, कारण इथं आपल्याला परीक्षेत तुलनेनं वेळ जास्त आहे. तुलनेनं वेळ आपल्याला जास्त असल्यामुळं इथं आपल्याला गणित बुद्धिमत्तेला आउट ऑफ मार्क हे शंभर टक्के भेटू शकतात. ओके विद्यार्थी मित्रांनो, तर आपली ही गरज लक्षात घेऊन SARVODAYA ACADEMYनं कारागृह विभाग भरती दोन हजार चोवीस ही जी आहे ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या स्वरूपात ही आपली सुरू करत आहोत. ही बॅच आपली दहा जानेवारी पासून सुरू होत आहे. ह्या बॅचचा कालावधी हा पंचेचाळीस दिवसाचा असणार आहे. ह्या बॅचमध्ये one of the best faculty ज्या आहेत तर ह्या सर्व फॅकल्टीज ही आपली बॅच पूर्णपणे व्यवस्थित ऑल कन्स विथ ऑल कन्सेप्च्युअल क्लॅरिटीनं ही बॅच आपल्याला कव्हर करून दिली जाईल. मग ह्या बॅचच्या संदर्भात जी इन्क्वायरी आहे तर ही आपल्याला nine six zero four five seven two eight zero four या क्रमांकावरती आपल्याला संपर्क साधायचा आहे. येस, ओके, चला हां, बॅच फर्स्ट लेक्चर. हां, हे आपलं इंट्रोडक्टरी होतं की आपल्याला नेमकं करायचं आहे काय. ओके, हां, तुमचे क्वेश्चन्स पाहूयात. हां, म्हणजे आपल्याला याचं स्वरूप काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय आहे, आपण कोणत्या पद्धतीने जाणार आहोत आणि नेमकं परीक्षेची गरज काय आहे आणि परीक्षेची गरज ओळखून त्या अनुषंगानं to the focus to the focus ही जाणारी बॅच आहे.
चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात आपण एखाद्या अशाच यूट्यूब सिरीजमध्ये. Thank you.